सर्व संचालक मंडळ, आमचे ठेवीदार सर्व यांच्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वतीने आज काही अपरिहार्य कारणामुळे बँकेच्या व्यवहारावर स्थगिती आली होती, परंतु आज रात्री 26 तारखेला आम्हाला RBIनं आमचं रिवायवल केलेलं आहे आणि आमच्या सर्व चारही बँक, चारही शाखेचे व्यवहार उद्यापासून किंबहुना आजपासून पूर्ववत नियमितपणे चालू होणार आहे. एकूण साईबाबा बँकेच्या 28,000 खातेदार आहेत आणि ठेवी आज रोजी 16 कोटी रुपये आहेत. आमच्याकडं फंड्स जवळपास आज 31 कोटी रुपये आहेत. त्यामुळं ज्या ठेवीदाराच्या ठेवी आमच्याकडं काही तांत्रिक कारणामुळे थांबलेल्या होत्या, त्या त्यांना परत देण्यासाठी आम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने परवानगी दिली असल्याने त्या सर्व ठेवीदाराच्या ठेवी आमच्याकडं अतिशय.